आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
नाशिकच्या पालकमंत्री पदासंदर्भात मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री जो निर्णय घेतील तो सर्व मान्य, शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे. शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांच्या हस्ते धुळे शहरातील दसेरा मैदान चौक तसेच काशीफूल चौकात शिवसेना शाखा फलकाचं अनावरण करण्यात आले. यावेळी शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांचं जोरदार स्वागत करण्यात आले. शिवसेनेचे आमदार मंजुळा गावित यांच्यासह जिल्हाध्यक्ष उपस्थित होते. आगामी होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना पक्षवाढीसाठी शाखा फलकाचं अनावरण करण्यात आले. नाशिकच्या पालकमंत्री पदावरून मंत्री गिरीश महाजन यांनी धुळ्यात केलेल्या दाव्यानंतर मंत्री दादा भुसे यांनी यावर मिश्किलपणे हसून उत्तर दिले. ते म्हणाले की नाशिकच्या पालकमंत्री पदासंदर्भात मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री जो निर्णय घेतील तो सर्वांना मान्य असेल. आम्ही नको त्या गोष्टींना जास्त महत्त्व देत नसतो. 15 ऑगस्ट रोजी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी मला अमरावती इथं ध्वजारोहणाची जबाबदारी दिली आणि मी ती पार पाडली. मुख्य संपादक जतीन बोरशे.
आहे का? कारण काल मंत्री गिरीश महाजन यांनी या ठिकाणी धुळ्यामध्ये एका कार्यक्रमादरम्यान त्यांनी
मला असं वाटतं की आम्ही काही गोष्टींना खूप जास्ती महत्त्व देत असतो. मी वेळोवेळी सांगितलेलं आहे, पालकमंत्री पदाच्या संदर्भातला निर्णय हा सर्वस्वी अधिकार माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांचा आहे. ते जे निर्णय करतील त्याची अंमलबजावणी करणं ही आमची सगळ्यांची जबाबदारी आहे. आता 15 ऑगस्ट ध्वजारोहण मुख्यमंत्री महोदयांनी, उपमुख्यमंत्री महोदयांनी आदेशित केलं. अमरावतीला माझ्यासारख्या कार्यकर्त्याला जबाबदारी दिली, तिथं ती जबाबदारी पार पाडली. आणि म्हणून या संदर्भामध्ये ते जे निर्णय करतील तो निर्णय आम्हाला सगळ्यांना मान्य असेल.
परंतु असा निर्णय झालाय का? कारण त्यांनी काल डायरेक्ट दावा केलेला.
नाही, मला या विषयाची माहिती नाही.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.